पप्पा, बाबासाहेब खरे देशभक्त आहेत असं गांधीजी का म्हणाले?
हा बेटा. ओके, काय झालं बेटा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एकीकडे राष्ट्रावर प्रचंड प्रेम होतं आणि त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे वंचित समूहातले लोक आहेत, खास करून बहिष्कृत वर्गातले, अस्पृश्य समाजातले जे लोक आहेत, त्यांना न्याय मिळवून देणं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रथम कर्तव्य होतं. परंतु हे कर्तव्य पार पाडत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कधीही राष्ट्रभक्तीची प्रतारणा केली नाही. काय झालं की एकोणीसशे एकतीसच्या गोलमेज परिषदेमध्ये, म्हणजे पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे एकतीसला जेव्हा दुसरी गोलमेज परिषद झाली, पहिल्याच गोलमेज परिषदेवर तर काँग्रेसचा आणि काही लोकांचा बहिष्कार होता. त्याही बैठकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले आणि तिथं आपल्या अस्पृश्यांच्या समस्या त्यांनी मांडल्या, देशवासियांच्या समस्या त्यांनी मांडल्या. आणि दुसऱ्या गोलमेज परिषदेला मात्र महात्मा गांधी वगैरे सगळे उपस्थित होते. आणि झालं काय बेटा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय कठोरपणे या गोलमेज परिषदेमध्ये बोलत असताना ब्रिटिशांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून देत असताना अतिशय मार्मिक असं उदाहरण दिलं. आणि त्यांच्या भाषेतच तुला सांगायचं झालं की मुलाला कडेवर ठेवायचे आणि चालायला लावायचे किंवा चालायला सांगायचे हे योग्य नाही. भारताला आता टप्प्याटप्प्याने स्वातंत्र्य नको आहे, भारताला पूर्ण स्वातंत्र्याची गरज आहे आणि पूर्ण स्वातंत्र्य, पूर्ण स्वराज्य हे ब्रिटिशांनी भारताला प्रदान केलं पाहिजे. अशा रोखठोकपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले विचार ज्यावेळी मांडले त्यावेळी गांधीजीच नव्हे तर सबंध गोलमेज परिषद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भाषणाने प्रभावित झाली. आणि तुला सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या वक्तव्याचं कौतुक गांधीजींनी सतरा नोव्हेंबर एकोणीसशे एकतीसला त्याच वेळी केलं जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झाले. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सच्चा देशभक्त असं गांधीजींनी संबोधलं. आणि त्याची जी बातमी आहे बेटा, ही बातमी केवळ काँग्रेसच्याच वर्तमानपत्रामध्ये नाही तर त्या काळातले जे जे वर्तमान, टाइम्स ऑफ इंडियासहित जी काही सगळी वर्तमानपत्र होती त्या वर्तमानपत्रांनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही हेडलाईन छापली की डॉक्टर आंबेडकर डिमांड्स कंप्लीट स्वराज. अशा पद्धतीनं प्रभावित झालेल्या गांधींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सच्चा देशभक्त असं त्यांना संबोधलं. लक्षात आलं बेटा तुझ्या?